कळलं की हे कोणीतरी वेगळ्या युगामध्ये गेलं.
Good morning. आता चहा नाश्ता करून बसलेलो आहे आम्ही.
आबासाहेब, तुम्ही कधी ड्रॉइंग बघितली का?
आता दीदीचे पप्पा नाश्ता करतात. आता आम्ही बाहेरून आणलेला होता त्यांनी, ती बाहेरून आणलेला नाश्ता आम्ही खाल्ला मस्तपैकी सांबर भात.
हे मला वाटतंय हे तुम्ही नक्कीच
अ, काय आणलेलं? डालच्या भात ना? हा, डालच्या भात, उडीद वडा.
बिझनेस कितीही डेव्हलप झाला तरी त्याचा काही मोठी गोष्टी
तिकडं दीदी बसली, तिचे पप्पा इकडं बसले ते. हा.
प्रत्येकाची आपापल्या कामाची एक पद्धत असते.
काय म्हणती?
जसा जुन्या डिझायनरच्या काम धूल ही त्याला दहा कामात नाही.
होय. हा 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 हा, ठीक आहे ठीक आहे. ये की इकडे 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 की. सगळं झालंय, चपात्याचं पीठ वगैरे मळलेलं आहे.
म्हणजे धूल धंदे करावी असं काही नाही.
आता शेपूची भाजी चपात्या करायच्यात. गुडघा लय दुखत होता अहो, पडलेला नाही का की गुडघा लय ठस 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 करतोय.
आजकाल ते आर्टिफिशियल ज्वेलरी येते ना, प्लास्टिकची, स्टीलची, आता जर तुम्ही डिझाईन्स काढून द्या, पण काय आहे, छोट्या छोट्या दुकानात सुद्धा मिळतात हो.
दवाखान्यात गेले तरी काय गुण येणार काय होईना. आणि ते आमच्या इथले आहेत ना अश्विनी ताई, त्यांच्या मिस्टरांनी पण तेल दिलं तर भाऊंनी त्या, तरी पण नाही राहिलो.
बाहेर आपल्या एवढ्या मोठ्या लॉसला पारंपरिक आणि थोडी नाविन्याची झालंच
काय झालंय तीच कळना, लय दुखतोय अहो. आणि व्यायाम करते तरी तसंच, गुडघ्याचा व्यायाम करते मी.
गुणधर्म
इकडे बाबू,
काय ते प्रकार
तर या सर्वांनी ऑनलाईन ये इकडे इकडे.
आज मी माझ्या मनातलं बोललो.
थोड्याशा गप्पा झाल्यात आपल्या ना.
प्रत्येकाची एक खासियत असते.
अगं केसाचं माझं जाईल ना बावळट, लय येडागत केल्यावर काय होतं ग दीदी? लय बॅड हॅबिट्स.
कुणाकुणाला तर दैवी आशीर्वाद असतो आणि त्यानं केलेली कामं समजी चमकतातच.
बसली कार्यक्रम बघत. बिग बॉस मुळे आम्हाला बघता येत नाही म्हणून लक्ष्मीची पावलं आत्ता बघत लावून बघतोय.
अगं कुणाचं जर का किसी जुने डिझायनर आपल्या लॉन्चसाठी काम करणार असेल तरच मला चांदीच्या ज्वेलरीसोबत काम करण्यात इंटरेस्ट आहे, अन्यथा मी दुसरीकडे अरेंजमेंट करतो.
मग तुम्हाला दाखवते मी. नाही का? कला येते की कला कुठे म्हणते. आता धुणं धुवायचं, ऊन चांगलं पडलंय कडक, धुणं धुवायचे पण बघू आता थोड्या वेळाने धुणं धुवे.
मी सांगतो मदत करतो, पण आम्हाला स्वतःमुळे सुद्धा का
आता लगेच काही नाही. संडेला लय उशीर उठतो पण आज लवकर उठलोय आम्ही. माझ्या आमच्या आधी हे उठलेत, कचऱ्याची गाडी आलती सकाळी लवकर, मग ते कचरा टाकाय गेले त्याच्यामुळे ते लवकर उठल्यात.
तुम्ही माझा शब्द खोटा घेणार नाही हा विश्वास आहे मला. म्हणून तुम्हाला एक विनंती करू का?
मग उठल्यानंतर मग ते कचरा वगैरे टाकून आले.
आजपर्यंत आमच्या अद्वैतनं बिझनेसमध्ये लय मोठे निर्णय घेतले
खाली जावं लागतं आम्हाला कचरा टाकायला, गाडी येते नगरपालिकेची.
आणि आजपर्यंत त्यांनी आमच्या घराण्याचं आणि बिझनेसचं नाव खाली पडू दिलं नाही.
मग कचरा टाकून आल्यावरती नाही का ते फ्रेश वगैरे झाले, मग आम्ही उठलो.
तुम्हाला बी माहिती आहे, म्हणून तुम्ही आज आमच्या बरोबर बिझनेस करायला आहात.
मग आम्ही पण फ्रेश वगैरे झालो. मग ते गेले नाश्ता आणाय. मी तर चपातीचं पीठ मळलं, शेपूची भाजी काल घेतलेली होती गाडीवाले मामा आलते ना त्यांच्याकडनं.
आता ठीक आहे, कुठली थोडीफार चूक झाली असेल तर तुम्ही काय म्हणतो त्याला एक दिवसाची मुदत देऊ शकाल का तुम्ही?
मग ती भाजी साफ वगैरे काल तिथंच बसून केली. आता ती शेपूची भाजी करायची, शेपूची भाजी करायची. आता मसाले भात रात्री गेला तर त्यांना गरम करून दिला.
आबासाहेब, वेळेला फार किंमत आहे तर तुम्ही विनंती करताय म्हणून मी मान्य करतो.
ते नाश्त्याला मला म्हणले नको, ते नाहीत खात सांबार भात, आम्हालाच आवडतो. मग आम्ही दोघींनी खाल्ला.
आबासाहेब, हात नका करू.
आता मग करायचे हळूहळू.
ठीक आहे, अद्वैत हे नक्की करेल, मलाही विश्वास आहे. अद्वैत एक गोष्ट देऊ शकतो, पण फक्त उद्यापासून पर्सनल आणि प्रोफेशनल याचे मी नेहमीच सांगतो आणि घरी आलो म्हणजे मी काही मान्य केलं असं समजू नको.
Hi, good morning. झोपलेत का काय सगळे? आज उठलीच नाहीत वाटतं.
Thank you चला, मी येतो मग.
उठलीच नाही, झोपलेत सगळे. कोणच नाही आला आज, एकच आलंय. कोण आहे काय माहिती.
जेवण पण लागतो. आता खूप उशीर झालाय, उद्या नक्की.
हं. बोल दीदी, तुझ्या स्कूलमध्ये दाखव की काय मेहंदी काढलेली होती टीचरनी, दाखव. तिच्या स्कूलमध्ये बघा, टीचरनी मेहंदी काढलेली, मुलांना काईट दिलते पतंग, मुलींना नेल paint mehndi.
Thank you so much.
Ayan, hi Ayan, good morning.
हम्म, कोण आहे? Morning.
भैया म्हणायचं.
भैया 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 कशाला म्हणू मी?
हा, अगं आपल्या घरी येत नव्हता बाय आयान, तो तो आहे आपल्या घरी शूटिंगला येत होती ती.
कुठला कुठला
आई अंबाबाई,
कुठला
हाय
आता तूच काही ते नीट
कुठला?
हाय.
कर हो.
टनटनाच्या ह्याच्यात आहे का नाही? लय भारी स्टोरी होती टनटनाची आमची, पण अचानकच अं, सगळे हिथनं गेली ती, सगळं हिच झालं, त्याच्यामुळं राहिलं ती आता.
टट्टाना पप्पा
हा, हाय का?
टट्टाना हाय.
हाय.
विषय तरी कसा काढायचा बरं? विषय काढला तर हिचा परत सुरू होणार.
कोण आहे? मला दिसलं नाही की त्यांचं.
येतं का वाचाय?
डॅडना कलाविषयी
इंग्लिश इंग्लिश मिडियमलाच टाकली पोरगीला.
टंटाना
हा
स्वामीनाथांना कला ही डिझायनर म्हणून हवी असेल,
टंटाना.
हा, तसं नाही म्हणायचं टनटना.
त्यांना माहिती असेल.
टनटनाची हॉरर स्टोरी आमची होती, कंटिन्यू करायची होती, पण थोडक्यात राहिली. आता इथनं गेला वीर, ही तिकडच्या साईडला राहिला, मग लय प्रॉब्लेम आमचा पण झाला. मग आम्ही दोघंच व्हिडिओ टाकायला लागलो. आता रोज म्हणतो येतो येतो शूटिंगला, तर शूटिंगला तर येणार आणि काय व्हायना. आता जिमला जायला लागलाय तो, त्याच्यामुळं.
सरोज वहिनी, मला माहिती आहे स्वामीनाथन जे काही बोलले त्यामुळे तू
हम्म, जिमला गेल्यामुळं काय सगळंच राहिलं आमचं.
आणि खरं सांगू, जे काही घडलं
ए इकडे की लाडो. Good morning, say good morning.
रुमोनी.
या नाश्ता करायला.
म्हणजे हे बघ, डॅडना कलाविषयी प्रचंड
लय घाणेरडे ही. तोंड धुतलं नाही, चूळ भरूनच खाल्लाय तसा नाश्ता. ब्रश कर ब्रश कर करते तरी करा नाही.
अजिबात काही पुन्हा घ्यायचं नसतं.
हाय सर्वांना, हाय.
कशी गं ही गोष्ट आजोळाची आहेस. मग आजोळांना दुसरं काही असेल ना तर तुला अजिबात कधीच दिसत नाही.
ते नाही.
उगाच कॉम्प्लिकेशन करू नको. मला काय ते पटपट सांग, मला खूप काम. हे बघ, डॅडना कलाविषयी संपत्ती आहे आणि स्वामीनाथांना डॅडविषयी
होय, बर बर, कुठला आहे आता असू दे. मला वाटलं आमचा छाया नाही का काय.
कला ही डिझायनर म्हणून हवी असेल.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, असू दे असू दे.
तुला असं म्हणायचंय की आबांच्या सांगण्यावरनं स्वामीनाथांनी करायला सांगितलं?
ओके ओके. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाईक करत जावा व्हिडिओला. काय कुठं बदलाव करायचा असेल ते पण सांगत जावा. एवढं आम्हाला काय माहित नाहीये, नवीन असल्यामुळं आम्ही काढतो आपलं, नाही का. आणि खाली काढायचं म्हटलं ना बायकांबरोबर गार्डनमध्ये गप्पा मारताना, तर काय काय आवडत नाहीत व्हिडिओमध्ये, नाही का, लाईव्ह सोडलेलं बोलतात, काय बोलतात काय नाही. काय एवढं घाबरायचं आपल्या माणसांसारखं आपण बोलायचं आणि काय एवढं घाबरायचंय म्हटलं, जे आहे तेच बोलायचं. अदरवाईज दुसरं काय नाही. इकडे तिथं इथं इथे इकडे माझ्यासमोर
काय दिसत नाही का? याला मम्मी झोप.
आ वाजवीन एक झोप आली बीप आली, झोपत ना उठलंय आता आणि पार देवानी करतय नुसते अडाग.
मम्मी काय उठवलं?
आ काय केलं हो तिला?
मी झोपत तुझ्या तू का मला उठवलं?
हम्म. मी आली की माझी मैत्रीण लाईव्ह आली. हा बघितलं का देवीच्या बाप्पा. चला तुम्हाला दाखवते पीठ बीट मळून ठेवलेलं. आपल्या गुलाबाच्या झाडाला गुलाब आलाय बरं का, मी दाखवते. सगळं तिथे उठू दे मला. गुलाबाचं फुल आलंय छानपैकी, तुम्हाला दाखवते आता. खूप सुंदर आलंय बघा. बघा कलर कसला छान आलाय गुलाबाचा आहे का. आता ती मला पलीकडे नाही दाखवता येणार मोबाईल असं धरून, मग माझ घरी चालू का ना, कसलं छान आलंय का. ही कळ्या लय आल्यात, भरपूर कळ्या आल्या त्या बघा गुलाबाला, छान आल्यात कळ्या वगैरे. पीठ मळून ठेवलं हो का. आता चपात्या नुसत्या लाटायच्या आहे का. पीठ मळून ठेवलंय मस्तपैकी. आता गरमागरम चपात्या लाटून घेते ह्यांना, खात्याला ते पटपट पटपट. दीदी दीदीची पप्पा शेपूची भाजी पण ठेवली तिथं. आता साई काढायची दुधाची. आता आली बेडरूम मध्ये. आमच्या इकडं खूप सुंदर वाटतं इकडं, छान एरिया आहे आमच्या इकडं, मस्त आहे हाऊस. सकाळी लय कडक ऊन पडलेलं होतं, आता काय ऊन नाही काय नाही, नुसतं हेच झालंय. काय त्याला म्हणते ते वातावरण चांगलं कडक ऊन पडलेलं होतं. आणि तुम्हाला सांगते इतकी औषधं गोळ्यांनी हो का सगळं हेच भरलंय का नाही पावडर फिवडर सगळं दीदीचं. आणि आता बसलोय म्हटलं चला.